मेष राशी ही स्थिर भूमी तत्वाशी जोडलेली सौंदर्य संपत्ती आणि प्रेम या गोष्टींची प्रतीक असलेली राशी म्हणजे मेष पण मागील काही वर्ष मेषराशीच्या व्यक्तींना अनेक ठिकाणी परीक्षा द्याव्या लागल्या मनात असंख्य स्वप्न असतानाही त्यांच्या पूर्णतेसाठी जणू वेळच थांबलेला होता संघर्ष तर होताच पण त्याला मिळणारं फळ मात्र सतत लांबणीवर टाकलं गेलं काही जणांनी आपले सर्वस्व गमावलं नात्यात विश्वास तुटला तर काहीनी घर व्यवसाय किंवा आत्मविश्वासही गमावला पण आता एक दैविक क्षण जवळ येत आहे जो तुमचे संपूर्ण नशीबच नव्याने लिहिणार आहे हे केवळ भविष्य नाही तर परमेश्वराची नियोजित योजना आहे जी आता तुमच्या पायाखालची वाट सोन्याने भरून टाकणार आहे मेषराशीसाठी आता तो काळ सुरू होतोय जिथे स्वप्नांचा आवाज नियतीच्या कानावर पडणार आहे आकाशातील ग्रहांची स्थिती शुक्राची आघाडी शनीचं समर्थन गुरुची कृपा आणि चंद्राचा भावनिक प्रकाश हे सगळं मिळून तुमच्यासाठी अशी संधी घडवतायत जी फक्त एकदाच आयुष्यात येते हा बदल अचानक येईल पण तो अचानक वाटेल यासाठी तुमच्याच पूर्व कर्माची भक्कम पायाभरणी कारणीभूत आहे कर्मांचा खुणा अजूनही ब्रह्मांडात उमटत असतात आणि मेषराशीच्या कर्माने ब्रह्मांडालाही हलवून टाकलं आहे म्हणूनच हे भविष्य एखाद्या सामान्य राशी भविष्यासारखे नाही तर ते एक आव्हान आहे तुमच्या आत्मशक्तीला की उठा कारण तुमचं नियतीने लिहिलेलं सुवर्णपद तुमची वाट पाहते मेषराशीच्या पायाखाली आता सोन्याची वाट तयार कशी होणार आहे तर त्यातील पहिला आहे शनी शुक्र युतीचा अद्भुत प्रभाव कर्म आणि सौंदर्याचा संगम होणार शनी म्हणजे कर्मयोगी आणि शुक्र म्हणजे वैभवाचा राजा हे दोघे जेव्हा एकत्र येतात ते अशा व्यक्तीच्या नशिबात चमत्कार घडवतात जी व्यक्ती स्वतःच्या कर्तृत्वावर विश्वास ठेवते मेष कारक ग्रह शुक्र असल्याने या युतीचा प्रभाव तुमच्यासाठी अनेक पट्टीने अधिक गहीर आहे तुमच्या जीवनात एखादा जुना व्यवसाय अचानक जोर पकडेल एखादा प्रकल्प जो वर्षानुवर्ष अडकलेला होता अचानक फायनल होईल जुनी थकलेली रक्कम परत मिळेल आणि काही जणांना जमिनी संबंधित मोठा धनलाभ होण्याचे प्रबळ योग आहेत हीच ही ती सोन्याची वाट आहे जी तुमच्या पूर्व कर्मानुसार सुरू होते आणि भविष्याच्या उंच शिखरापर्यंत पोहोचते दुसरा आहे गुरुच्या सप्तम स्थानातील दृष्टिकोन संबंध आणि सा सामर्थ्यांचा नवा अध्याय दोन हजार पंचवीस मध्ये गुरु मेषराशीचा सप्तम म्हणजे संबंध भागीदारी विवाह हो या स्थानावर शुभ दृष्टीक्षेप करत आहे याचा परिणाम म्हणजे नवे व्यावसायिक संधी भागीदारीतून धनवृद्धी विवाह हो किंवा भागीदारीतूनसंबंधातून स्थैर्य सामाजिक आणि कौटुंबिक प्रतिष्ठित वाढणे सोन्याची वाट म्हणजे केवळ पैशाचाच प्रवाह हो नव्हे तर मनशांती नात्यात गोडवा आणि आत्मसन्मानाची पुनर्विस्थापनाही तुम्हाला मिळणार आहे ग्रहांचा धनयोग सक्रिय होतोय विशेष योग जिथे नशीब उजळले जात आहे या काळात विशेषत धनस्थान म्हणजेच दुसऱ्या आणि अकराव्या घरावर ग्रहांचे सशक्त प्रभाव आहेत हे दोन स्थान जेव्हा सक्रिय होतात तेव्हा माणसाच्या आयुष्यात अचानक धनवाढीचे प्रसंग घडतात जसे प्रमोशन बोनस फायद्याचे व्यवहार सोने चांदी खरेदीस योग्य वेळ घर गाडी स्थावर मालमत्ता या गोष्टींसाठी ही आश्चर्यकारक संधी मिळतात ज्यांनी अनेक वर्ष वनवन केली त्यांच्यासाठी संपूर्ण ब्रह्मांड स्वतःच्या ऊर्जेने सोन्याची वाट तयार करते हेच मेषराशीच्या नशिबात घडतय म्हणूनच हे भविष्य एखाद्या सामान्य राशी भविष्यासारखं नाही तर हे एक आव्हान आहे जे तुमच्या आत्मशक्तीला उठा कारण तुमचं नियतीने लिहिलेलं सुवर्णपद तुमची वाट पाहतय आध्यात्मिक वाटेवरूनही येणार आहे एक अदृश्य पाठिंबा मेषराशीमध्ये आत्मशक्ती जागृत होण्याची क्षमता आहे या सोन्याच्या वाटेचा अर्थ केवळ भौतिक लाभात नाही तर आत्मविश्वास आत्मप्रेम आणि ईश्वराचा नवा विश्वासही तुम्हाला मिळणार आहे विशेषत काही मेष व्यक्तींना स्वप्नातून किंवा ध्यानातून दिशा मिळेल ज्यामुळे त्यांच्या जीवनाचा नवा अध्याय सुरू होईल कधी कधी नशीब बदलासाठी धन नसलं तरी चालतं पण योग्य दिशा आणि योग्य वेळ असली पाहिजे तीच वेळात आहे पूर्व संचित फलदायी होणार म्हणजे जुन्या चांगल्या कर्मांचा बोनस मिळणार एखादं पेंडिंग काम वर्षावर अडकलं होतं पण अचानक मंजुरी मिळेल एखाद्या व्यक्तीचे आधी नकार देत होता तोच आता तुमच्यावर विश्वास ठेवाल एखादी गोष्ट जी तुम्हाला दुरावलेली वाटत होती ती परत तुमच्याकडे ती सोन्याची वाट पूर्व कर्माने बनवलेली आहे आणि साक्षात परमेश्वर ती वाट स्वतः उजळत आहेत मेषराशीच्या पायाखाली सोन्याची वाट तयार होण्याचा अर्थ आहे की आता तुम्ही मागे पाहायचं नाही संघर्ष संपता येत परीक्षांचे उत्तर येते जे तुमचे आहे ते आता तुमच्यापर्यंत येण्यास कोणतीही शक्ती थांबवणार नाही कोणता एक बदल तुमची वाट पाहतोय हा बदल बाहेरून नव्हे तर आतून सुरू होणारा एक अलौकिक संक्रमण आहे हा बदल म्हणजे केवळ करिअर नातेसंबंध पैसा घर किंवा प्रतिष्ठा यांच्या पुरता मर्यादित नाही हा बदल म्हणजे तुमचं स्वतःबद्दल जाणणं बदलणार आहे मेष राशीच्या जीवनात अनेकांनी गमावणं अनुभवलं आहे आत्मविश्वास श्रद्धा माणसं संधी पण दोन हजार पंचवीसमध्ये येणारा हा बदल गमावलेल्या प्रत्येक गोष्टीचा अर्थ आणि कारण स्पष्ट करणार आहे हा बदल आहे तुमच्या अंतर्मनातील शक्ती जागृत होण्याचा तुम्ही आतापर्यंत लोक काय म्हणतील हे पाहून निर्णय घेतले पण आता तुमचा अंतरात्मा बोलणार आहे आणि तुम्ही त्याला ऐकायला सुरुवात करणार तुम्ही आधी संधी गमावला कारण भीती होती आता तुम्ही संधी निर्माण कराल कारण तुमचा आत्मभान जागृत झालेला असेल जिथे पूर्वी तुम्ही माझ्याने नाही होणार असं म्हणत होता तिथे आता तुम्ही माझ्यानेच होणार असे ठामपणे बोलाल हा बदल आहे आपल्या स्वतःच्या पायात उभी राहणाऱ्या आत्मशक्तीचा बदल आहे भूतकाळातून शिकून भविष्य घडवण्याचा पूर्वी तुम्ही दुःखाच्या अनुभवाने थकला होता पण आता तेच अनुभव तुम्हाला ध्येयाकडे नेणारे मार्गदर्शक सिग्नल ठरणार आहेत तुम्ही जे गमावलं ते पुन्हा मिळवण्याची तुम्हाला आता गरज भासणार नाही कारण त्याहून मोठं काहीतरी तुमच्यासमोर उभे राहत आहे हा बदल आहे मी दुर्बल नाही मीच माझे भाग्य घडवतो या आत्मविश्वासाचा हा बदल आहे विश्वासावरच्या हा विश्वासाचा आहे नवा अध्याय मेषराशीच्या लोकांना अलीकडे अनेक प्रश्न पडले होते की का घडलं असं माझ्यासोबतच का मी काय चुकलो पण आता या बदलानंतर या सगळ्या प्रश्नाची उत्तर सापडेल की कारण परमेश्वर काहीतरी मोठं तयार करत होते तुमच्यावरच्या अडचणी म्हणजे शिक्षा नव्हत्या त्या तयारी होत्या आता तो काळ येतोय की जिथे तुमची परीक्षा संपते आणि परिणाम सुरू होत आहेत हा बदल आहे नीतीवरचा नवा विश्वास निर्माण होण्याचा हा बदल आहे तुमचं हसणं पुण्या खऱ्या अर्थाने परत येण्याच्या फार दिवसांनी तुमच्या चेहऱ्यावरचं हसणं खरोखर असेल तुम्ही पुन्हा मनापासून एखाद्याला धन्यवाद म्हणाल जीवनासाठी स्वतःसाठी आणि त्या अदृश्य शक्तींसाठी तुम्ही पुन्हा प्रेम कराल स्वतःवर आयुष्यावर आणि भविष्यावर हा बदल म्हणजे केवळ दिशा नव्हे तर तो पुन्हा सुरू झालेला नव जन्म आहे हा एक बदल म्हणजे मला नाही जमत या वाक्याचा मीच करू शकतो यामध्ये रूपांतर होणार आहे हा बदल तुमचे भाग्य बदलतो पण त्याआधी तो, तो तुमचे मन बदलतो एकदा मनात विश्वास निर्माण झाला की संपूर्ण ब्रह्मांडही झुकायला तयार होते खास उपाय ही वाट सुवर्णय करण्यासाठी मेषराशी शुक्रवारी श्री लक्ष्मी देवीला गुलाबाच्या पूजा करा शनिवारी काळ्या वस्त्रातील गरीब व्यक्तीस अन्न किंवा करा रोज तांदूळ आणि गुळ खाऊ सौख्य वाढते नवीन चांदीच्या आणा आणि ती वस्तू नेहमी पूजास्थळी ठेवा संध्याकाळी तुळशी पुढे दिवा लावा आणि ओम श्री लक्ष्मी नारायण नमहा हा जप करा मेषराशीसाठी आता सुरू होणारा काळ केवळ ग्रहस्थितीचा भाग नाही तो एक अंतर्गत जागृतीचे पर्व आहे ही, ही सोन्याची वाट म्हणजे केवळ परिवार संपत्ती जमीन व्यवसाय किंवा घर नव्हे तर ही वाट आहे तुमच्या आत्मविश्वासाकडे तुमच्या कर्तृत्वाकडे आणि त्या गुढ ब्रह्मशक्तीकडे जी तुमचं जीवन मागूनच पाहत होती पण आता पुढे घेऊन जाणार आहे गेल्या काळातील संकट अपेक्षाभंग अंधकार आणि सगळ्यांनी तुमच्यातल्या शांत ताकदीला शिकवलंय सहन करणे पण तीच ताकद आता शिकवणार आहे घडवणं हे भविष्य काय सांगते तुम्ही हारला नाहीत फक्त थोडा वेळ थांबलेला आहात तुमची वेळ आली आहे पण आता ती वेळ ओळखून तिचा फायदा घ्यायचा आहे मेषराशी परमेश्वराने तुमच्यासाठी आधीच योजना तयार करून ठेवली आहे फक्त तुम्हाला त्या दिशेने चालायला सुरुवात करायची आहे मेषराशीच्या लोकांसाठी आता सुरू होत आहे स्वप्नांचे सत्यात रूपांतर होण्याचे योग संपत्तीतून पण त्याहीपेक्षा सन्मानातून मिळणारे समाधान हरवलेल्या नात्यात पुन्हा गोडवा निर्माण होणे धैर्य संयम आणि श्रद्धा या त्रिकुटाचा विजय मेषराशीच्या जीवनात आता जो बदल येतोय तो तुमचे नशीब केवळ उजळवणार नाही तर तो तुम्हाला मला नाही जमतपासून मीच घडवणार या प्रवासावर घेऊन जाणार आहे आता ही वेळ आहे जुनं मागे टाकण्याची स्वतःवर विश्वास ठेवण्याची आणि आयुष्याला पुन्हा भरारी देण्याची मेषराशी शेवटी एकच गोष्ट लक्षात ठेवा कधी कधी वाट फार वेळ घेते पण जेव्हा ती तयार होते ती सोन्याचीच असते मेषराशीच्या पायाखाली अशीच वाट आता तयार झाली आहे तुमच्या पावलाने तिला प्रकाशमान करा